मानिवली येथील रोहित गवळी मृत्यू प्रकरणातील Raigad हॉस्पिटल विरोधातील लढाई आता मानवाधिकार आयोगाच्या कोर्टात जाऊन पोहोचली असून भाजप नेते किरीट सोमय्या यांनी थेट मानवाधिकार आयोग कार्यालयातील अधिकाऱ्यांची भेट घेत गवळी कुटुंबाला न्याय मिळावा तर दोषींवर कारवाई व्हावी म्हणून मागणी केली आहे. तर दुसरीकडे Raigad हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पनवेल न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी धाव घेतल्याचे देखील समजत आहे.
ललित गवळी, आमचे वकील नीरव मर्जादी, अमित मेहता अँड कंपनी थोडीसे मानव अधिकार आयोगात आम्ही याचिका दाखल केली आहे. रोहित गवळीचं हॉस्पिटलचा बेजबाबदारी, निष्काळजीपणा, क्रिमिनल निग्लिजन्समुळे मृत्यू झालेले आहेत. मानव अधिकार आयोगाचे चेअरमॅन, अन्य अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. मला विश्वास आहे लवकरच आमच्या याचिकेचा स्वीकार होणार, सुनावणी सुरू होणार आणि रोहित गवळीचा परिवाराला न्याय मिळेल.